आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल गुलवाटणी हा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होतो.
हा गावची प्रथा.
हा.
हा, आपली कुठे वाडीची नव्हे, काय नाही, गावची.
हा, गावची प्रथा आहे.
गाव म्हणजे आपण सगळे बारावाडे एकत्र.
अलाहाबाद प्रमाण आपल्या गावामध्ये जे नावरशी असतात ते आमची गावाची नावरस पुस महिन्यामध्ये असते.
हा जो पारंपरिक जो काय गावकऱ्यांचा आज हा नावरशीचा कार्यक्रम आहे तो आज संपन्न झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे वाजले आहे 3, पाहू शकता कडक उन्हामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे कोकणातील एक जुनी रूढी परंपरा जी पूर्वजांनी चालू ठेवलेली आहे आणि जी अजूनही आमची गावकरी मंडळी अजून ती जपत आहेत, तीच या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ही रूढी परंपरा म्हणजे काय आहे, तर त्या रूढी परंपरेला आमच्या गावामध्ये गुलवाटणी असं म्हणतात. तर चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल गुलवाटणी हा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होतो. म्हणजे जी चहापाणी साजरी होते तशाच प्रकारचा हा कार्यक्रम आहे गुलवाटणी. जेव्हा एखाद्या गावामध्ये लग्न ठरतं तेव्हा गावामध्ये कोणकोणत्या मुली दुसऱ्या बाहेरगावी गेल्या आहेत तो ठरवण्याचा कार्यक्रम आहे असं मला तरी वाटतं. तर त्याला गुलवाटणी असे म्हणतात. तर चला पाहूया, या विषयावर आपण गावकऱ्यांना सुद्धा विचारणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यांनाही विचारून पाहू काही परंपरा काय आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आजची काय ते माहिती सांगा थोडी नावरसची, म्हणजे काय तुम्हाला जेवढी माहिती आहे तेवढी.
नावरसची माहिती म्हणजे कसं, आज परंपरानुसार जे आपल्या मुली दिलेल्या असतात बाहेरगावी, त्यांचे पाहुणे आपण बोलवतो.
गावची. हां बरोबर, सोयरे.
हा, पाहुणे म्हणजे सोयरे म्हणजे पाहुणे.
हां हां,
आणि ते पाहुणे आपल्याकडे जेवण वगैरे करतो.
बरोबर, दुपारी.
ते हा 2 येऊ दे, 5 येऊ दे, 5च्या आसपास यायला हवे.
पाहिजे. बरोबर. हां,
आणि ही प्रथा आहे परंपरानुसार, म्हणजे 3 पिढीची.
आपल्या गावची प्रथा आहे.
हा गावची प्रथा.
हां
हा, आपली कुठे वाडीची नव्हे, काय नाही, गावची.
हां, गावची प्रथा आहे.
गाव म्हणजे आपण सगळे बारावाडे एकत्र आलो.
हां बरोबर.
हा, एकत्र येऊन आपण <clears throat> पाहुणे मंडळाला बोलवतो आणि यावाच लागते ते.
हां
अशी परंपरानुसार ते रूढ चाललेली आहे, ती पद्धत पद्धत चाललेली आहे, म्हणजे रूढ म्हणजे पद्धत, आणि त्यावरून चालवलेली आहे.
बरोबर, प्रथा आहे. हां
आणि तो गुलवाटणीचा कार्यक्रम आपण पहिल्या प्रथम गडशेवाडी, वरच्या गडशेवाडी या सभागृहामध्ये बसतो.
हां बरोबर.
तिथून आपली पुढं प्रथा चालू होते. तिथे पाहुणे मंडळीकडून आपण कर घेतो. कर म्हणजे एक नावरशीसाठी आपण जे नावरस करतो यासाठी कर घेतो.
हां,
तो कर घेतल्याच्या नंतर आपण गुलाचा वाटप करतो, गुळ खरेदी करतो.
वाटप करतो. बरोबर.
आणि तो गुळ खरेदी करता वेळे आपण केल्याच्या नंतर शंबाडी एक आपलं गावचं स्थान आहे, मूळ गावचं स्थान, परंपरापासून चाललेलं आहे.
हां बरोबर, ते पहिल्यापासून तिथेच गोल्ड वाटणी करतात.
हा मूल म्हणजे मुलंच, तिथं गुळ वाटणीचा कार्यक्रम होतो.
बरोबर.
शेंबाडी नाव शेंबाडी असा तो विषय आहे.
हां,
आणि तिथून आपण गुळ वाटल्याच्या नंतर आपण पाहुणे मंडळीला गुल देतो आणि तो कार्यक्रम आपण
संपन्न.
संपला असं जाहीर करतो.
बरोबर.
हा.
धन्यवाद, धन्यवाद. तर फायनली मित्रांनो, दुपारचे 3:30 वाजले आहेत आणि आता आपण जस्ट निघालो आहोत गुलवाटणी कार्यक्रमाला. नावरसचा कसा कार्यक्रम असतो तर गावची नावरस असते. पाहू शकता, हे आमच्या गावचं, आमच्या गडशेवाडीचं सभागृह आहे. इथेच सर्व नवीन सगळे सोयरे जे जोडलेले असतात ते इथे येतात. आमच्या गावकऱ्यांसोबत सल्लामसलत होते इथे, छान अशा प्रकारे चहा पाणी होते. नंतर गुल वाटणीसाठी अशा एका ठिकाणी जातात, ते आमच्या जंगलमध्ये गुल वाटतात. अशा प्रकारे कार्यक्रम आहे. तर चला पाहूया, पुढे जाऊन पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूया असा आगला वेगळा कार्यक्रम.
मित्रांनो, फायनली आपण आलो आहोत जिथे नावरस साजरी होते तिथे जस्ट येऊन पोचलो आहोत. सर्व गावचे गावकरी, ग्रामस्थ, पाहुणे मंडळी जस्ट आलेले आहेत आणि पाहू शकता इथे गुळसुद्धा आणलेला आहे. या ठिकाणी छान अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहू शकता गावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी हजेरी लावलेली आहे, पाहुणे मंडळीसुद्धा आलेले आहेत. तर चला पाहूया आजचा हा नावरस, गावची नावरस हा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होतो.
नाही नाही,
काढलेत तिकडे.
मित्रांनो, या कार्यक्रमातील सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे गुल फोडणे. हा गोल फुटायचा नावच घेत नव्हता, कारण एवढा चिकट होता तर फुटतच नव्हता. तरी सर्व गावकरी मंडळींनी छान अशा प्रकारे फोडला. पहा, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, या सालाबादी नावरसीचा पहिला मान जागेवाल्याला, म्हणजे ज्या ठिकाणी आपली नावरस होते त्या ठिकाणी जागेवाल्याला पाहू शकता गुळ दिला आहे. पाहू शकता कुड्याच्या पानावर जागेवाल्याला गुळ देत आहेत, पाहू शकता. मित्रांनो, ही नावरस म्हणजे आमच्या लहानपणीच्या सर्व आठवणी अलगद जाग्या होतात, कारण लहानपणीसुद्धा आम्ही या नावरसीसाठी येत असायचो, पण ही नावरस काय असायची तेव्हा माहीत नसे. फक्त आता आपल्याला त्याचा अर्थ समजू लागला. पाहू शकता आमच्या गावची नावरस.
उलटी डोकर, हा अशी, हा चिकट चांगले ते.
हा चिकटार ठेवला एवढं जास्त ते.
ही बघ हे.
ताट खाली करा.
हा नेऊन द्या सगळं.
ह्याच्यापासून.
दगड घ्या, दगड घ्या, मोठा दगड घ्या, दगड घ्या.
बस ना, आता गाव दे ना.
मित्रांनो, जागेवाल्याला गुळ दिल्यानंतरचा मान हा पाहुण्या मंडळींचा असतो, त्यामुळे पाहुण्या मंडळीला आता जस्ट गुळ दिलेला आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता काय कसरत सुरू आहे. खुटीच्या साहाय्याने गुळाची ढेप फोडत आहेत. पाहू शकता एवढा गुळ चिकट आहे की त्या फुटायचं नावच घेत नाही. पाहू शकता या ठिकाणी.
मारायला हा
मित्रांनो, आपल्या कोकणची कोकण संस्कृती जपणारा हा छोटासा नावरस असा आमच्या गावची नावरस असा हा सण आता जस्ट सुरू आहे. तुमच्या गावीसुद्धा या सणाला काय नाव आहे नक्कीच कॉमेंट करून सांगा. तुमच्यासुद्धा गावी अशी प्रथा सुरू आहे का तर नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि तुमच्या गावाचे नाव देखील कॉमेंट करून नक्की सांगा. आमच्या गावीसुद्धा ही छान अशा प्रकारे नावरस ही प्रथा सुरू आहे. खरंच अभिमान वाटतो आमच्या गावकरी मंडळींचा की ती अजूनही प्रथा जपत आहेत. खूप छान.
थांबा हो जरा.
दुसरीकडे येईल हातावर टेकीत चला.
हे बघतो कुठे.
अरे फुला
तो कागदाला लावून ठेवा.
फायनली मित्रांनो, गावगावकरी आणि मानमानकरींचा मान झाल्यानंतर आपल्याला मिळालेला हा नावरसीचा गुळ, गावची नावरस आणि हा गुळ. मित्रांनो, गावच्या व्याप्तीनुसार प्रत्येक वाडीचा वाडी प्रमुख असतो, त्यांच्यासाठी हे खास मानपान असतं. पाहू शकता गावची नावरस आणि त्या गावकऱ्यांचा खास मानपान या ठिकाणी प्रत्येकाचा खास वाटा असतो.
वड आता मागे तशी जमा कर तिकडनं.
काटलं
केलं ना.
नाही टोपात ठेवल्यावर नाही का येईल.
पाण्यात ठेवायचं ना.
पाण्यात यात ठेवावं लागेल. धरत नाही आणि असाच.
हो, सोबत असंच पार्सल ठेवायचं ना मग.
बैलाच्या तिकडे.
मित्रांनो, या गावच्या नावरसीसाठी आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळींना गुळ वाटून झाल्यानंतर आता खास हा गुळ वाटणीचा कार्यक्रम सुरू झाला आहे. वाडी प्रमुख, गाव प्रमुख यांच्यासाठी खास मानपान आहे. पाहू शकता त्यांचा स्पेशल वाटा. तर पाहू शकता या ठिकाणी मानपान सुरू आहे. तर आमच्या गावातसुद्धा छान अशा प्रकारे ही पूर्वजांनी चालू आलेली रूढी परंपरा आपले गावकरी मंडळी जपत आहेत. खूप छान वाटतं की आपल्या रूढी परंपरा जपत आहेत, खूप भारी. मित्रांनो, गावच्या गावकऱ्यांच्या हुकमावरून या ठिकाणी पाहुणे मंडळींचा आणि ग्रामस्थांना रामराम दिलेला आहे आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अशा प्रकारे हा आमच्या गावचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. गावची नावरस.
तर फायनली मित्रांनो, आमच्या गावचा नावरस हा कार्यक्रम आता जस्ट पार पडलेला आहे. मागे पाहू शकता आमचे गावचे सर्व गावकरी मंडळी आहेत. तर आजचा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. तर पाहू शकता गावचे गावकरी आहेत, मोहनजी भोड आहेत.
अलाहाबाद प्रमाण आपल्या गावामध्ये जे नावरशी असतात ते आमची गावाची नावरस पुस महिन्यामध्ये असते. तर पुसच्या रविवारच्या दिवशी आम्ही ती नावरस करतो.
पाहू शकता, अशा प्रकारे आमची गावची वाडवडिलांनी चालू आलेली ही परंपरा आहे, ती अजून आमचे गावकरी मंडळी अजूनही जपत आहेत.
चालू केलेली आहे
तर ही ते म्हणतात ना शेवटची पंगत आहे, तशी ही शेवटची पिढी आहे जी ही परंपरा जपत आहेत. यापुढे जपवतील का आपली मुलं माहीत नाही, परंतु ही पिढी आतापर्यंत चालू आहे तोपर्यंत चालत आलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर धन्यवाद. तर इकडे अण्णा आहेत, तर सांगा काय माहिती थोडी.
जी सालाबादप्रमाणे वार्षिक दरवर्षी गावकऱ्यांच्या हस्ते जी नावरस होते गावाची, ती नावरस आज गावामध्ये कितीही नवऱ्या असल्या तरी ती एकत्रच येऊन ती नावरस होते.
गावाची.
हा जो पारंपरिक जो काय गावकऱ्यांचा आज हा नावरशीचा कार्यक्रम आहे तो आज संपन्न झालेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तर फायनली आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पाहिलाच कसा झाला आमच्या गावचा हा नावरस कार्यक्रम, म्हणजे गावची नावरस आज या ठिकाणी पार पडलेली आहे. तर पौष महिन्याच्या पहिल्या रविवारी हा कार्यक्रम होतो, गावकऱ्यांनी सांगितलाच. तर सगळे सगळे सोयरे येतात आणि हा कार्यक्रम पार पडतात. तर अशा प्रकारे हा संपन्न झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू कोकणातील अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.